आणि आमच्या प्रोफेशनमधल्या मॅडम ग्रंथालय शास्त्रातील वाळुंज मॅडम आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर कुंभार सर. कुंभार सरांनी जे आपल्याला जे मार्गदर्शन केलं, त्यांच्या ज्या काय व्याख्यानांचा आकडा सांगितला जातो त्यातल्या अर्ध्या व्याख्यानामध्ये मी प्रत्यक्ष हजर असतो आणि आवर्जून जातो. काही माहिती नाही, बऱ्याच वेळा असं होतं, आज मला माहीत नव्हतं की या कॉलेजमध्ये त्यांचं व्याख्यान आहे. मला माहीत होतं, सरांनी सांगितलं की आपल्याला आळंदीला जायचं आहे, फार्मसी कॉलेजमध्ये लेक्चर आहे वगैरे. आणि त्यानंतर अर्ध्या तासांनी मिसाळ सरांचा फोन आला की तुम्ही कुंभार सरांच्या बरोबर येणार आहात का, म्हणजे कुंभार सरांचं आमच्या इथं लेक्चर आहे, त्यांची माहिती वगैरे द्या. मग मला कळलं की आपण दोघं एकाच ठिकाणी जाणार आहोत. तर अशा बऱ्याच वेळेस असं घडतं की त्यांच्यावर मी असतोच. वाचन संस्कृतीविषयी सरांनी बऱ्यापैकी आपल्याला सांगितलं आहे. मी फक्त एकच गोष्ट सांगतो, वाचनाची गरज काय आहे. आज आपण इथं एवढे जण आहोत, मला तशी मी जो घडलो तो सहवासामुळे घडलो. ज्यावेळेस तसं कुंभार सरांचा सहवास, मिसाळ सरांचा सहवास लाभायला ते विद्यार्थी म्हणून मला लाभले, जयकरचे विद्यार्थी मिसाळ सर. आणि एक वाचन कसं करावं, एखाद्याला वाचू कसं घालावं किंवा वाचतं कसं करावं याबाबत सहवास जो लाभला तो कुंभार सरांचा लाभला. माणसानी वाचलं पाहिजेच. आणि आत्ताच्या काळाची गरज वगैरे काय विषय आहे, आज आजच्या काळात वाचनाची गरज एवढ्यासाठी आहे की एक तर आपल्याकडं ज्ञानरूपी ग्रंथ असणारे आत्तापर्यंत माझ्या वयापर्यंत तर असं होतं की माझे आजोबा आजी कुणीतरी घरी असायचं आणि त्यांच्याकडं ग्रंथापेक्षा ज्ञानाचा साठा भरपूर असायचा. ते त्यांच्या आयुष्यातले अनुभव आपल्याला सांगायचे, म्हणजे आम्हाला सांगायचे. आता तुमच्या प्रत्येकाच्या घरात आजी आणि आजोबा आहेत का नाही मला माहीत नाही. दुसरी गोष्ट वाचण्याची अशी आहे की आपण कुणालाच खरं बोलत नाही. सांगतो का कुणी माझी फसवणूक झाली असं कुणीच सांगत नाही, पण ते सांगितलं पाहिजे आणि ते सांगितलं जात नाही म्हणून प्र-, दुसरा माणूस आपलाच मित्र फसतो त्याच कारणासाठी. जे सरांनी मोबाईलचं जे, अ, जाळं सांगितलं ते मोबाईलमुळं किंवा वेगवेगळ्या लिंकमुळं आपली इतकी फसवणूक होते, पण मी माझी झालेली फसवणूक माझ्या मित्राला सांगित नाही, जवळच्याला सांगत नाही.
कार्यक्रम संपला.
त्याच्यामुळं आपल्या आयुष्यात कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये किंवा आपल्यात जो आत्मविश्वास पाहिजे जीवन जगण्यासाठीचा, तो आत्मविश्वास येण्यासाठी सरांनी सांगितलेलं वाचन संस्कृतीचा जो भाग आहे, तुम्ही आजपासून कसल्याही परिस्थितीत निश्चय करणे आणि काहीतरी वाचत राहणे याच्यासाठी तुम्ही आजच निश्चय करून ती सुरुवात करावी.
कार्यक्रम संपला, साहेबांना नंतर.
अ, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि थांबतो.